रामकृष्ण हरी, जय जय विठू माऊली. झाल्या तिन्ही सांजा लाविते मी दिवा, झाल्या तिन्ही सांजा लाविते मी दिवा. आशीर्वाद हो तुमचा द्या हो मला देवा, आशीर्वाद हो तुमचा द्या हो मला देवा. तिन्ही सांजे लाग नको ही किर किर, तिन्ही सांजे लाग नको ही किर किर. शांत असावे ग सर्व घरदार, शांत असावे ग सर्व घरदार. याच वेळेला असे लक्ष्मीचा येवा, याच वेळेला असे लक्ष्मीचा येवा. आशीर्वाद हो तुमचा द्या हो मला देवा, आशीर्वाद हो तुमचा द्या हो मला देवा. झाल्या तिन्ही सांजा लाविते मी दिवा, झाल्या तिन्ही सांजा लाविते मी दिवा. आशीर्वाद हो तुमचा द्या हो मला देवा, आशीर्वाद हो तुमचा द्या हो मला देवा. तिन्ही सांजे लाग देवा जवळ जावे, तिन्ही सांजे लाग देवा जवळ जावे. मुक्त कंठाने गहरी गुण गावे, मुक्त कंठाने गहरी गुण गावे. आनंद होईल मग त्या माधवा, आनंद होईल मग त्या माधवा. आशीर्वाद हो तुमचा द्या हो मला देवा, आशीर्वाद हो तुमचा द्या हो मला देवा. झाल्या तिन्ही सांजा लाविते मी दिवा, झाल्या तिन्ही सांजा लाविते मी दिवा. आशीर्वाद हो तुमचा द्या हो मला देवा, आशीर्वाद हो तुमचा द्या हो मला देवा. तिन्ही सांजे लाग नरसिंह प्रकटला, तिन्ही सांजे लाग नरसिंह प्रकटला. हिरण्यकश्यपाचा वध त्याने केला, हिरण्यकश्यपाचा वध त्याने केला. प्रल्हाद बाळाला रक्षिले माधवा, प्रल्हाद बाळाला रक्षिले माधवा. आशीर्वाद हो तुमचा द्या हो मला देवा, आशीर्वाद हो तुमचा द्या हो मला देवा. झाल्या तिन्ही सांजा लाविते मी दिवा, झाल्या तिन्ही सांजा लाविते मी दिवा. आशीर्वाद हो तुमचा द्या हो मला देवा, आशीर्वाद हो तुमचा द्या हो मला देवा. दिवा ग लावूनी हात तुम्ही जोडा, दिवा ग लावूनी हात तुम्ही जोडा. अखंड राहो देवा आमचा जोडा, अखंड राहो देवा आमचा जोडा. आयुष्याचा अंत सौभाग्याने व्हावा, आयुष्याचा अंत सौभाग्याने व्हावा. आशीर्वाद हो तुमचा द्या हो मला देवा, आशीर्वाद हो तुमचा द्या हो मला देवा. झाल्या तिन्ही सांजा लाविते मी दिवा, झाल्या तिन्ही सांजा लाविते मी दिवा. आशीर्वाद हो तुमचा द्या हो मला देवा, आशीर्वाद हो तुमचा द्या हो मला देवा. दिव्याच्या ज्योतीने तुला ओवाळीते, दिव्याच्या ज्योतीने तुला ओवाळीते. अखेरची जागा तुझ्या चरणाशी मागते, अखेरची जागा तुझ्या चरणाशी मागते. एवढे मागणे ऐकून घ्यावे देवा, एवढे मागणे ऐकून घ्यावे देवा. आशीर्वाद हो तुमचा द्या हो मला देवा, आशीर्वाद हो तुमचा द्या हो मला देवा. झाल्या तिन्ही सांजा लाविते मी दिवा, झाल्या तिन्ही सांजा लाविते मी दिवा. आशीर्वाद हो तुमचा द्या हो मला देवा, आशीर्वाद हो तुमचा द्या हो मला देवा. धन्यवाद.